आतली बातमी फुटली 19 सप्टेंबरला चित्रपटगृहात. मराठी चित्रपटांच्या विषयात आणि आशयात अलीकडच्या काळात खूप विविधता दिसून येत आहे. प्रेक्षक वर्गाकडूनही वेगळ्या पठडीतल्या सिनेमांचं चांगलं स्वागत होत आहे. प्रसिद्ध कलाकारांची फौज असणारा आतली बातमी फुटली हा चित्रपट नेमका कशावर आहे याविषयीचे तर्क वितर्क लढवले जात आहेत. आशय आणि सादरीकरणाच्या बाबतीत वेगळेपणा दाखवू पाहणाऱ्या आतली बातमी फुटली या चित्रपटाच्या पोस्टरमधून भेटीला आलेली ही सगळी पात्र लक्ष वेधून घेत आहेत. या चित्रपटामधून नेमका कोणत्या गोष्टीचा रहस्यभेद होणार याचा उलगडा 19 सप्टेंबरला चित्रपटगृहात होणार आहे. प्रत्येक नात्याची एक गंमत असते, त्यातही नवरा बायकोचं नातं हे अतिशय अनाकलनीय असतं. या नात्यातील रुसवा फुगवा अनामिक ओढ दाखवतानाच काही कारणाने याच नात्यात कटुता येऊन जोडीदाराच्या खुनाची सुपारी देण्याची वेळ आलेल्या एका जोडप्याची कथा दाखवणारा आतली बातमी फुटली हा मनोरंजक चित्रपट 19 सप्टेंबरला राज्यभरात प्रदर्शित होणार आहे. विजी फिल्म्स या बॅनर अंतर्गत दिग्दर्शक विशाल पी गांधी आणि जैनेश इजारदार हा नवा कोरा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी घेऊन आले आहेत. एका खुनाच्या सुपारीच्या रहस्यभेदाभोवती या सिनेमाची कथा फिरते. ही रंजक कथा दाखवताना उडणारा गोंधळ आणि अनपेक्षित घटनांची धमाल म्हणजे आतली बातमी फुटली हा चित्रपट. एका नवरा बायकोच्या नात्यातील रहस्याचा उलगडा करीत गंमत आणणारी ही कथा प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची ट्रीट ठरणार आहे. हा कॉमेडी क्राईम सिनेमा धक्कादायक वळण घेत प्रत्येकाला सरप्राईज करेल असा विश्वास दिग्दर्शक विशाल पी गांधी यांनी व्यक्त केला आहे. ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी, पॉवर पॅक्ड अभिनेता सिद्धार्थ जाधव असे मराठीतले नामवंत चेहरे या चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदाच एकत्र आलेले आहेत.
सगळ्यांचे लागतात ना. मेरे साथ रोल रोल.
नमस्कार, सिद्धार्थ जाधव आणि आमचा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या नाशिकमध्ये 19 सप्टेंबर पासून रिलीज होतोय. विशाल गांधी जैनिश सराचे दिग्दर्शक आहेत, विजी फिल्म्स निर्माते आहेत आणि मी डॉक्टर मोहन आगाशे सर, त्यानंतर रोहिणी हट्टंगडी मॅम, प्रीतम कागणे, अमोल कागणे, अमीर तडवळकर, विजय निकम सर, भारत गणेशपुरे सर, आनंदा कारेकर, त्रिशा ठोसर अशी छान मनोरंजक गँग आहे. हे उत्तम सिनेमा आहे आणि चांगला विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की बघा तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये आतली बातमी फुटली. नमस्कार.
नमस्कार, मी प्रीतम कांगणे. माझा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा 19 सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे. या सिनेमामध्ये डॉक्टर मोहन आगाशे सर, रोहिणीताई हट्टंगडी, सिद्धार्थ जाधव, भारत गणेशपुरे, विजय निकम अशा बऱ्याच कलाकारांची मेजवानी तुमच्यासाठी आहे.
सिनेमामध्ये ड्रामा, कॉमेडी, सस्पेन्स, थ्रिलर या सगळ्या गोष्टी आहेत आणि जाता जाता सिनेमा तुम्हाला एक सुंदर मेसेज सुद्धा देऊन जातो. सिनेमामध्ये चार गाणी आहेत, ज्याच्यामध्ये एकामध्ये गौतमी पाटील यांनी सिद्धार्थ जाधवने परफॉर्म केलेलं आहे. एक माझं स्वतःचं सॉन्ग आहे जालिम जालिम सावकार म्हणून, जे सुनिधी चौहान मॅमने गायलेलं आहे, जे आता गणपतीमध्ये डीजे मध्ये बऱ्याच छान उत्तम प्रकारे वाजतंय सुद्धा. एक चंद्राची गोष्ट म्हणून सॉन्ग आहे जे जावेद अली सरांनी गायलेलं आहे आणि एक आमचं रॅप सॉन्ग आहे आतली बातमी फुटलीचं. तर अशा पद्धतीचा एक सुंदर सिनेमाची मेजवानी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही सगळे तुमचं खूप प्रेम द्या आणि सिनेमागृहामध्ये नक्की जा 19 सप्टेंबरला आणि नक्की बघा आतली बातमी फुटली.
पिक्चर बेसिकली दो पीढ़ी की कहानी है, मैडनेस की कहानी है, घर घर की कहानी है। स्पेशली आज के टाइम में जब हम लोग सब बहुत बिजी हो गए हमारी लाइफ में, लेकिन मैडनेस रुकनी नहीं चाहिए। मोहन सर एंड रोहिणी मैम दो जने टीजर पहले के दोनों ने मिलके एक प्लान बनाया और सिद्धार्थ सर जो है वो हमारे शार्प शूटर घर के अंदर घुसते हैं। सो कहानी हम लोग ने एकदम एंटरटेनिंग पॉइंट ऑफ व्यू से बोली गई है एंड मास ऑडियंस के लिए हमने सोच के इसको लिखा गया है। ज़्यादा से ज़्यादा घर तक पहुँचे, ज़्यादा से ज़्यादा लोगों को ये एंटरटेनमेंट पसंद आए, यही हमारी एक कोशिश है। एज अ डायरेक्टर मैं आपको एक चीज़ बताऊंगा कि सारे के सारे परफॉर्मर्स और सारे के सारे एक्टर्स का परफॉर्मेंसेस एकदम सुपर है। ये पिक्चर में काफ़ी चीज़ें पहली बार हुई है, जैसे कि मोहन सर, सिद्धार्थ सर पहली बार साथ में आए, मोहन सर, रोहिणी मैम पहली बार साथ में आए एंड जो कॉम्बिनेशन है, मोहन सर ने बहुत टाइम के बाद out and out commercial work KIA है। ये कॉमेडी है लेकिन ये फार्सिकल कॉमेडी नहीं है, ये सिचुएशनल कॉमेडी है, आज की कॉमेडी है। और मोहन सर का एक सेंस ऑफ ह्यूमर है जो एज अ पर्सनैलिटी उनका है, जो हमने उनकी जब कास्टिंग की थी वो एक बहुत बड़ा पॉइंट था जिनके बेसिस पे हमने उनको कास्ट किया था, क्योंकि वो सेंस ऑफ ह्यूमर पे ही सिद्धार्थ सर और उनका जो केमिस्ट्री आपको दिख रहा है is because of action reaction जो हम बोलते हैं, वो एकदम ज़बरदस्त निकला है पिक्चर में, जो आपको थोड़ी सी झलक ट्रेलर में दिख चुकी है। एंड रोहिणी मैम का भी जो सेंस ऑफ ह्यूमर है वो आपको एक थोड़ी सी झलक हमने दिखाई है, लेकिन या केमिस्ट्री बहुत अच्छी है. सिद्धार्थ सर, त्रिशा जो 6 साल की बच्ची है, जो चंद्राची गोष्ट में आपने जो लड़की को देखा, वो नेशनल अवार्ड विनर है. ये साल उसको नेशनल अवार्ड मिला है नाट 2 के लिए. तो सिद्धार्थ सर की और उनकी chemistry, Siddharth sir as a father and Pritam and Vijay Nikam sir की एक केमिस्ट्री है. विजय निकम सर और आनंदा कारेकर सर की एक केमिस्ट्री है. विजय निकम सर और भारत गणेशपुरे सर की एक केमिस्ट्री है. सो ऐसे परम्यूटेशन कॉम्बिनेशन है. और पिक्चर का जो टाइटल है, ये सारे परम्यूटेशन कॉम्बिनेशन में बहुत सारी चीज़ें बाहर धीरे धीरे फूटती है, उसके बेसिस पे हमने रखा है. तो अब मैं माइक प्रीतम को दूंगा, वो थोड़ा आपसे बात करेंगे.